पहा, भरतीसाठी लागणारे जे डॉक्युमेंट आहेत त्या बाबतीत बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा असा समज आहे की नेमके आता हे जे नव्याने जे मुलं आहेत, जे यावर्षी 12वी पासआउट झालेले आहेत, तर लक्षात ठेवा, तुम्ही जे भरतीसाठी जे कागदपत्राचा जो विचार करता तर एक लक्षात ठेवा, भरतीला जेव्हा जाहिरात येते ऑनलाईनसाठी डेट दिली जाते. समजा एक्झाम्पल आता आठ डेट दिली 29 किंवा 1 तारीख, या तारखेपासून ॲप्लिकेशन फॉर्म भरायला सुरुवात झाली की पुढे 30 ते 35, कधी 28 असा जो कालखंड दिला जातो. आता सरासरी तुमच्याकडे एक महिन्याचा टायमिंग आपल्याला या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म भरण्यासाठी दिला जातो. फक्त एक काळजी घ्यायची आपण, आपले सर्व जे कागदपत्र आहेत डॉक्युमेंट, ज्यामध्ये तुमचं कॅटेगरीमध्ये असाल तर तुमचं कास्ट असेल, EWS असेल, SEBCचं तुमचं असणारं आरक्षण त्या बाबतीतलं डॉक्युमेंट असेल, किंवा तुमचं उत्पन्नाचं जसं आपण पाहतो की ते डॉक्युमेंट असेल, किंवा बऱ्याच जणांचं या ठिकाणी डोमिशियल काढलेलं नसतं, रहिवासी प्रमाणपत्र हे असेल, किंवा हिचा आधारचा प्रॉब्लेम असेल, नाव चुकीचं असेल, हे डॉक्युमेंट असतील, 10वी 12वीचे काही डॉक्युमेंट असतील. तर या बाबतीत जर तुम्ही या ठिकाणी काही तुमच्या संभ्रम जर असेल तर यांनी हे करावं की आपण सर्व डॉक्युमेंट भरतीचा फॉर्म भरण्याच्या आधीचे असावेत, मग ते एक दिवस आधीचे असो, 4 दिवस आधीचे असो, परंतु आपण ॲप्लिकेशन फॉर्म आधी भरला नंतर जर डॉक्युमेंट काढले तर ते सर्व डॉक्युमेंट जे आहेत आपले हे अपात्र ठरवले जातात. म्हणून लक्षात ठेवा, आधी सर्व डॉक्युमेंट जे आहेत तहसीलचे असतील, जे तुमचे 10वी 12वीचे शाळेचे डॉक्युमेंट असतील, TCच्या बाबतीत असेल, ज्यांचं ॲडमिशन असेल, ज्यांचं बोनाफाईड असेल, अशा विद्यार्थ्यांनी हे सर्व डॉक्युमेंट आधी रेडी करावे आणि नंतर ॲप्लिकेशन फॉर्म भरावा. म्हणून बऱ्याच जणांचं जे असतंय की सर मी आधी फॉर्म भरू आणि नंतर डॉक्युमेंट काढू का, गडबड करू नका, एक लक्षात ठेवा. आणि ज्याचेही कोणाचे डॉक्युमेंट निघालेले नसतील यांनी अजिबात गडबड करायची नाही आहे. हे पहा, आता बरेच जण काय करतात की माझं कास्ट राहिलं आहे, माझा आधारचा प्रॉब्लेम, माझा हा प्रॉब्लेम, माझा त्या डॉक्युमेंटचा प्रॉब्लेम आहे. तर अशांनी जे आहे 30 दिवसाचा तुमच्याकडे कोणतीही भरती जाहिरात निघाल्यापासून 30 दिवसाचा टायमिंग आपल्याला दिला जातो. म्हणून असं तुमचं कोणतंच डॉक्युमेंट नाही की त्याला महिन्याच्या पुढे टायमिंग लागतो. 4 ते 5 दिवसामध्ये कोणतंही डॉक्युमेंट असेल, जसं आधारचं करेक्शन असेल तुमचं, तर त्यांनी पटकन करून घ्यावं. ते 2 आठवड्यात ते सुद्धा या ठिकाणी मिळत असतं. जे नाव असेल, जन्मतारीख चुकीची असेल, याचीसुद्धा दुरुस्ती तुम्ही करू शकतात. म्हणून जे विद्यार्थी कोणी जे असतील तर त्यांनी आधी डॉक्युमेंट क्लिअर करावे आणि नंतर आपण भरतीचा फॉर्म भरावा. ओके, धन्यवाद.